लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी अनेकांकडून प्रयत्न. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीसाठी आयोजित जाहीर सभेत वक्तव्य. लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र एकनाथ शिंदे जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी देत काही लोकांची मळमळ थांबत नाही, त्यांच्यासाठी आपण बाळासाहेब ठाकरे दवाखानाही सुरू केला आहे, मात्र तेथेही त्यांना बरं वाटत नाही, त्यामुळे त्यांना तुम्ही जमालगोटा दिला पाहिजे असा टोलाही त्यांनी विरोधकांना हाणला आहे. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पिंपळनेर येथे जाहीर सभा झाली. त्यावेळी त्यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडले. बटा पिंपळनेर वालासले रामराम, खंडोजी महाराज की जय, गांगेश्वर महाराज की जय या वाक्यांनी अहिराणी भाषेतून भाषणाची सुरुवात करत उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे यांनी पिंपळनेरमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराची तोफ डागली. सभेमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मंजुळा गावित यांचे पती व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांचे कौतुक करीत आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग माझ्या रायबाचं असा हा तुळशीराम आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आजारी असूनही ते पक्षाच्या कार्यात सक्रिय असल्याचे सांगत शिंदे यांनी त्यांचे कौतुक केले. माझ्यावर आरोप केले गेले, मला पाण्यात पाहिले गेले, मात्र मी कधीही चिंता करत नाही. मी आरोपातून उत्तर देत नाही, मी कामातून उत्तर दिले. एकनाथ शिंदे घरात बसून काम करणाऱ्यातला नाही. काही लोकांनी इतर पक्षात प्रवेश करून सत्ता आपल्याच घरात असली पाहिजे असे ठरवले आहे, मात्र तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावरचे बटन दाबून शिवसेनेला विजयी करा अशी साधही शिंदे यांनी घातली. दरम्यान उपमुख्यमंत्री शिंदे हे सभास्थळी येत असताना पवन संधानशिव या युवकाने उपमुख्यमंत्री शिंदे जात असलेल्या मार्गावर उभे राहून निषेध व्यक्त करणारा फलक झळकविला. यावेळी शिंदे यांनी वाहनातून खाली उतरून त्याच्याशी संवाद साधला. डोंगराळे तालुका मालेगाव येथील चिमुकलीला न्याय देण्यासाठी नराधमाला फासावर लटकवा अशी मागणी या युवकाने केली. त्यावर शिंदे म्हणाले की या नराधमाला फासावर लटकवल्याशिवाय पर्याय नाही. ज्येष्ठ वकील लावून त्याला फाशीच्या फांद्यावर पोचवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा शब्दही त्यांनी दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पिंपळनेर दौऱ्यावर येत असल्याने यंत्रणा तात्काळ कामाला लागली. पिंपळनेर शहराचा सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पिंपळनेर सटाणा महामार्ग गेल्या अनेक महिन्यांपासून खड्डे आणि धुळीच्या साम्राज्यामुळे रखडला आहे. मात्र उपमुख्यमंत्री शिंदे हे पिंपळनेर दौऱ्यावर असल्याने रस्त्याच्या कामाचा मुहूर्त यंत्रणेकडून काढण्यात आला आणि तात्काळ रस्त्याचे डांबरीकरण सुरू करण्यात आले. मंत्र्याच्या दौऱ्याच्या निमित्ताने तरी पिंपळनेरकरांना खड्डेमुक्त आणि धूळमुक्त रस्ता मिळणार अशी प्रतिक्रियाही पिंपळनेरकरांकडून सोशल मीडियावर व्यक्त करण्यात आली. मुख्यमंत्री असताना जनतेसाठी राबवलेल्या विविध योजनांचा लेखाजोखा नामदार शिंदे यांनी या सभेमध्ये मांडला. या सभेला राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, ज्येष्ठ नेते हिलाल माळी, जिल्हाप्रमुख मनोज मोरे, सतीश महाले, विशाल देसले, पंकज मराठे, संभाजी अहिरराव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
असेपर्यंत लाडकी बहीण कधीही बंद होणार नाही.
मंत्री असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 450 कोटी रुपये 70,000 लोकांना आपण या महाराष्ट्रातल्या लोकांना दिला आणि त्यांचे प्राण वाचवले. असा तुमचा एकनाथ शिंदे आहे. आपण घरात बसणारे नाही, लोकांच्या दारात जाऊन काम करणारे लोक आहोत. मी आपल्याला सांगतो, हे सगळं करण्यासाठी जे काही पैसे लागतील नगर विकास विभागाच्या माध्यमातून ते दिले जातील. तुमच्या पिंपळनेरसाठी नगर विकास विभाग दोन्ही हाताने देईल, कारण हा तुमचा एकनाथ शिंदे देणारा आहे, घेणारा नाही.